नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा चालू ओढून बुक्क्यांनी मारलं चालकाला महिलेसह चौघांकडून जबर मारहाण मनमाड मधून एक विचित्र घटना समोर आली आहे यात एस टी बस स्थानकावर चालकाला एका महिलेसह चार जणांनी जबर मारहाण केली आहे बसमध्ये बसण्यावरून वाद झाल्यानंतर चालकाला मारहाण करण्यात आली या हाणामारीचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय मनमाड पोलीस स्थानकात मारहाण करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय आनंद नन्नावरे या पंचेचाळीस वर्षीय चालकाने तक्रारीत म्हटलंय की बारा तारखेला सकाळी माझी ड्युटी होती माझ्यासोबत महिला वाहक उर्मिला बडे या ड्युटीवर होत्या आम्ही दुपारी पावणे एक वाजताच्या सुमारास नाशिकला पोहोचलो परत नादगावला येण्यासाठी दुपारी पावणे दोनच्या सुमारास नाशिक येथील मेळा बस स्थानकात बस प्लॅटफॉर्मला उभी करत होतो उर्मिला बडेमाला बस उभी करण्यासाठी निर्देश देत प्रवाशांना गाडीपासून बाजूला होण्यास सांगत होत्या तेव्हा एक गृहस्थ चालत्या बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होते म्हणून वाहक उर्मिला यांनी सदर गृहस्थांना बस उभी राहू द्या मग आतमध्ये चढा असे सांगितले मात्र यानंतर या व्यक्तीने उर्मिला यांना शिवीगाळ करून शासकीय काम करताना अडथळा निर्माण होईल असं कृत्य केलं तेव्हा वाहक उर्मिला यांनी सदर गृहस्थास तुम्ही चालत्या बस मध्ये चढल्यास पडू शकता असं समजावून सांगितलं यानंतर सदर गृहस्थाने पुन्हा वाहक शर्मिला यांना शिवीगाळ केली आणि वाद घातला चालक मध्यस्थी करण्यासाठी गेला असता सदर गृहस्थाने त्यांनाही शिवीगाळ करून तुम्ही मनमाडला चला मग तुम्हाला बघतो अशी धमकी दिली त्यानंतर चालक आणि वाहक यांनी व्यक्तीला वाहक नियंत्रकाकडे नेलं मेळा बस स्थानकावरील वाहक नियंत्रक यांनी वाद समजून घेत सदर प्रवाशाची समजूत काढली तेव्हा बस दुपारी दोन वाजताच्या सुमारास मार्गस्थ झाली यानंतर ही प्रवासी इतर प्रवाशांसमोर मनमाडला चला मग दाखवतो असा दम देत होता सायंकाळी सव्वा चारच्या सुमारास बस मनमाड आगार इथे पोहोचली नांदगाव प्लॅटफॉर्मला बस उभी करत असताना अचानक एक महिला आणि तीन पुरुष तिथे जोर जोराची करत आले सर्वांनी मिळून बस चालू असताना चालकाला बसच्या केबिन मधून खाली खेचला यानंतर तोंडावर छातीवर पोटावर पाठीवर बुक्यांनी मारहाण करायला सुरुवात केली एकाने एक लोखंडी पाईप आणला आणि चालकाच्या डोक्यात उजव्या पायाच्या गुडघ्याच्या मागील बाजूला मारला सदर मारहाणी चालकाच्या चा डाव्या डोळ्याच्या जवळ उजव्या पायाच्या गुडघ्याच्या मागे दुखापत झाली असून इतर ठिकाणी मार लागलेला आहे तसेच वाहक उर्मिला यांना डाव्या पायाच्या गुडघ्यावर मार लागलेला आहे यानंतर चालकाने प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे नाशिक